ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वड्डी येथे किराणा दुकानाला मध्यरात्री अज्ञाताने लावली आग, 8 ते 9 लाखाचं नुकसान. मिरज तालुक्यातील वड्डी येथे मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या घटनेने खळबळ उडाली. वड्डी येथील सत्य किराणा अँड जनरल स्टोअर्स या दुकानाला अज्ञात व्यक्तीने आग लावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना मध्यरात्री अंदाजे 2:30 वाजता घडली.
दुकानाचे मालक पीरपाशा अब्दुल्ला अजीज पटेल यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या दुकानाच्या मागच्या बाजूने पत्रा चिकटवून आत पेट्रोल टाकून आग लावण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या आगीत दुकानातील किराणा माल, कागदपत्रे तसेच इतर साहित्य जळून खाक झालं. साधारणपणे 8 ते 9 लाख रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचे काम तात्काळ सुरू केलं. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून तपास सुरू केला असून अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.